नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे तीस प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर पंच्याहत्तर प्लस व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून येथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. चला तर बघूया आजचा व्हिडिओ. पहा, पहिला प्रश्न काय आहे, खिरणी हा रूट स्टॉक कोणत्या फळझाडाचे कलम करण्यासाठी वापरतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत बघा. काय चिकू आहे, पेरू आहे, आंबा आहे आणि मोसंबी आहे. तर खिरणी हा रूट स्टॉक कोणत्या फळझाडाचे कलम करण्यासाठी वापरतात, हा असा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ना, राज्यसेवा, मेन, krushi sevak, ग्रामसेवक, krushi sevak, विद्यापीठाच्या परीक्षा, महाबीज परीक्षा, या सगळ्या पेपरमध्ये हे प्रश्न तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. ते मी प्रश्न घेत आहे आणि आणखी आपण सर्व प्रश्न काढलेले आहेत. त्यासाठी काय करावं लागेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नाचा लाभ होईल. बघा आजचा प्रश्न काय आहे, खिरणी रूट स्टॉक. मग हा खिरणी रूट स्टॉक आहे तर हा दोन प्रकारामध्ये आहे पहा. एक प्रकार आहे सायन आणि दुसरा आहे खुंट. लक्षात घ्या. आणि त्यासाठी व्हिडिओ पाहता पाहता वही आणि पेन जवळ असू द्या, म्हणजे हे जे महत्त्वाचे पॉईंट आहे हे तुम्हाला काय करता येईल, नोट डाऊन करून ठेवता येईल. काय पहिला प्रकार काय आहे, सायन, आणि दुसरा खुंट. आता बघा, सायन आणि खुंट असे दोन प्रकार आहेत. आणि ज्या भागावर आपण कलम करतो, ज्या भागावर आपण कलम करतो त्याला काय सायन म्हणायचं आणि त्याच्या खालच्या भागाला खुंट म्हणायचं. हे जे खिरणी खुंट आहे ना किंवा राईनी खुंट आहे, तर हे कोणत्या पिकासाठी कलम करायला चालतं, तर हे चिकू पिकाला चालतं. मग चिकूमध्ये कोणकोणते प्रकार आहे पहा, चिकूमधले प्रकार सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. बघा, काली पत्ती, पिली पत्ती, क्रिकेट बॉल, छत्री, बेला दिवाणी, वनतेज, पाला, ह्या सर्व कशाच्या जाती आहेत, तर ह्या आहे चिकू या पिकाच्या जाती आहेत. तर चिकूच्या जाती याच्यासाठी खिरणी आणि रायनी हे दोन खुंट चिकूसाठी वापरले जातात. आणि हे चिकू काढायचे असतील, समजा तुम्हाला झाडावरून चिकू उतरायचे, तर ते उगाच हाताने जाऊन तोडत बसायचं नाही, तर याच्यासाठी काय केलेलं आहे, आतुल झेला वापरतात. कोणता झेला वापरतात चिकू चिकू काढण्यासाठी? आतुल झेला वापरतात. जर तुम्हाला आंबे काढायचे असतील, समजा आंबे जर उतरायचे असतील, तर याला कोणता झेला वापरला जातो, मग ते सुद्धा हाताने तोडायचे नसतात, तर याला नूतन झेला वापरायचा असतो. आता बघा मी काय सांगतो की ही जी मोसंबी आहे, मोसंबी, ही जी मोसंबी आहे यासाठी रंगपूर लाईम आणि जंबेरी हे खुंट वापरतात. कशासाठी? संत्रा आणि मोसंबीसाठी. आणि आंब्यासाठी काय, तर आंब्यासाठी विलाय कोलंबन, बेल्लारी आणि चंद्रकरण वापरले जाते. आंब्यासाठी कोणकोणते वापरले जाते बघा, विलाय कोलंबन, बेल्लारी आणि चंद्रकरण वापरले जाते. हे जे काय हे मी जे सांगतोय हे नोट डाऊन करत चला, कारण हे तुम्ही कुठेही वाचले नसेल आणि तुम्हाला कोणी सांगितलंही नसेल. ह्याची ज्यावेळेस तुम्ही कलम करता ना त्यावेळेस तुम्ही कोणते कलम वापरता? गुटी कलम करता. कोणती गुटी कलम लक्षात ठेवा. ह्याच्यापेक्षाही प्रसिद्ध पेरूसाठी अतिशय प्रसिद्ध असलेलं कलम म्हणजे दाब कलम. दाब कलम कशासाठी अतिशय प्रसिद्ध आहे तर पेरूसाठी. आणि ओलूर कलम सुद्धा आहे पेरूसाठी, पुन्हा काय ओलूर कलम सुद्धा आहे. सर्वात जास्त प्रचलित असलेलं कलम म्हणजे दाब कलम आहे, अत्यंत प्रचलित आहे पेरूसाठी. हे एक नंबरला दाब कलम आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चिकू. या प्रश्नाचे विश विश्लेषण कळलं ना तुम्हाला? याच्या विधी याच्या व्यतिरिक्त प्रश्न येणारच नाही. फक्त तुम्ही काय करा, अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला कळेल. बघा दुसरा प्रश्न आपण बघूया. दुसरा प्रश्न काय पहा, आशिया खंडातील सर्वात मोठे कृषी विद्यालय कुठे आहे? आशिया खंडातील सर्वात मोठे कृषी विद्यालय कुठे आहे? बघा चार पर्याय आहे तुमच्या समोर, लिंक लावा. हिसार, पुणे, राहुरी, दापोली. आशिया खंडातील सर्वात मोठे असं विचारलेलं आहे. काय सर्वात पहिले हे नाही विचारलं, कारण सर्वात पहिले आपण ह्याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे आणि ते तुमच्या वाचण्यातून गेलं असेल. तरी यांनी काय सांगितलेलं आहे, सर्वात मोठे, सर्वात पहिले कृषी विद्यालय नाही, सर्वात मोठे कृषी विद्यालय असा प्रश्न आहे. बघा मग कुठे आहे? पर्यायामधून ऑप्शन क्रमांक एक हिसार. काय हिसार या ठिकाणी काय हे सर्वात मोठे कृषी विद्यालय आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक दोन पुणे, म्हणजे पुण्यातलं काय आहे हे सर्वात पहिलं आहे. हिसार इथले सर्वात मोठं कृषी विद्यालय आहे. पुणे हे सर्वात पहिलं आहे. आणि त्यानंतर ऑप्शन क्रमांक तीन आहे राहुरी. तर याचं काय महत्त्व आहे, हे महाराष्ट्रातलं पहिलं कृषी विद्यापीठ. आ आणि दापोली हे महाराष्ट्रामधलं एकोणीसशे बहात्तरचं कृषी विद्यापीठ आहे. तर त्याला आपण बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ असं म्हणतो. चारी चारही पर्यायाचं विश्लेषण झालं. प्रश्न कसे वाटते हे मला कमेंटमधून कळवत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करत चला. प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये कळवत चला. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील दोन विधानापैकी कोणते विधान योग्य आहे?
पुढं तुम्हाला काय केलेलं आहे, दोन विधानं दिलेली आणि त्यापैकी कोणतं विधान योग्य आहे असं त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. बघा दोन्ही विधानं आपण वाचून पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली जी सिरीज आहे याच्यामध्ये काय आहे, काही प्रश्न थोडे हार्ड असतात, काही मध्यम असतात आणि काही प्रश्न एकदम सोपे असतात. काय करायचं आहे तुम्हाला, प्रश्न आल्यानंतर प्रश्न नीट वाचायचा आहे, त्याचे पर्याय सुद्धा नीट वाचायचे आणि मग तुमच्या लक्षात येईल त्याचं उत्तर काय निघेल. बघा आता हे दोन विधान आहे, काय आहे पहिलं विधान आहे बघा, लक्ष्मी, सावित्री, वाराणसी या महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या भाताच्या प्रजाती आहेत. बघा तुम्हाला हिंक लागत असेल, लक्ष्मी, सावित्री, वाराणसी या नावावरूनच या कशाच्या जाती आहे. आणि दुसरं विधान काय आहे, रत्ना, रायभोग, काळीमुछ या महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या कापसाच्या प्रजाती आहेत. बघा प्रश्न बघा, आणि त्याला तुम्हाला काय केले त्यांनी पर्याय दिलेले बघा, म्हणजे कोणता पर्याय योग्य आहे. बघा चार पर्यायामध्ये काय आहे, केवळ अयोग्य आहे, त्यानंतर दुसरा पर्याय केवळ ब योग्य आहे, तिसरा आहे अ आणि ब दोन्ही योग्य आहेत आणि चौथा आहे अ आणि ब दोन्ही अयोग्य आहेत. तर यापैकी तुम्हाला काय करायचं, उत्तर द्यायचे, दोन्ही विधानं वाचून त्याचं तुम्हाला योग्य उत्तर काढायचे. हा मग आता या प्रश्नाचे उत्तर मला देऊन दाखवा. प्रश्न वाचा, पर्याय वाचा आणि योग्य उत्तर द्या. हे दोन्ही विधानं काय आहे, चूक आहे, कारण त्यांनी उलट सुलट केलेले आहे. पहिलं विधान जे आहे ना काय, लक्ष्मी, सावित्री, वाराणसी या महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या भाताच्या प्रजाती आहेत. हम्म या सगळं काय आहे, लक्ष्मी, सावित्री, वाराणसी या कापसाच्या जाती आहेत, भाताच्या नाही आहे. आणि जे दुसरं विधान आहे त्यांनी काय, रत्ना, रायभोग, काळीमुछ या महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या कापसाच्या प्रजाती आहेत. तर त्या कापसाच्या नसून कशाच्या आहे, भाताच्या प्रजाती आहेत. मग उत्तर काय येईल चार पर्यायापैकी बघा, केवळ अयोग्य, त्यानंतर दुसरं काय आहे, केवळ ब योग्य, आणि तिसरं अ आणि ब दोन्ही योग्य आहे, आणि चौथा पर्याय अ आणि ब दोन्ही अयोग्य आहेत. तर उत्तर काय निघेल मग याचं, पर्याय नंबर चार, अ आणि ब दोन्हीही अयोग्य आहेत. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. बघा काय प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करत चला आणि जे आपल्या सिरीजवर नवीन असतात त्यांनी Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. बघा जोड्या लावा. पुढचा प्रश्न काय आहे, जोड्या आहे. काय दिलेले आहे, पिकं दिलेले आहे आणि पिकाच्या प्रमुख जाती दिलेले आहे. हा बघा पिकं कोणकोणते दिलेले आहे, टोमॅटो, वांगी, आले, कारले हे चार पिकं दिलेले आहे आणि त्याच्या प्रमुख जाती दिलेल्या बघा इकडं दिलेलं आहे कोकण तारा, कालिकत, मांजरी गोटा, धनश्री. मग बघा याच्यातून तुम्हाला टोमॅटोची कोणती जाती, वांग्याची कोणती जाती, आल्याची कोणती आणि कारल्याची कोणती याच्या जोड्या आपल्याला जुळवायच्या आहे. हे बघा या जोड्या लावावर शंभर टक्के प्रश्न उतरतातच, कारण याच्या पाठीमागे जेवढ्या परीक्षा होऊन गेल्या त्यामध्ये या टॉपिकवर प्रश्न आलेलाच आहे. मग खालीलपैकी जात कशाची आहे किंवा डॅडॅश ही जात कशाची आहे, अशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. आता याच्यामध्ये काय बघायचं बघा, आपल्याला याच्या जाती आपल्याला बघाव्या लागतील. याच्यामध्ये टोमॅटो जर म्हटलं तर टोमॅटोची जात कोणती, ती धनश्री. ही टोमॅटोची जात आहे. धनश्री, भाग्यश्री ह्या काय टोमॅटोच्या जाती आहेत. ही जी धनश्री जात आहे ना, ही जवळच्या मार्केटला पाठवण्यासाठी योग्य आहे. टोमॅटोची जी धनश्री जात आहे ती जवळच्या मार्केटला पाठवण्यासाठी काय आहे, योग्य आहे. आणि जी भाग्यश्री आहे ही प्रक्रिया करण्यासाठी वापरली जाते. टोमॅटोची जी भाग्यश्री जात आहे ना, ही कशासाठी वापरली जाते, तर टोमॅटोवर प्रक्रिया करण्यासाठी. प्रक्रिया म्हणजे काय, केचप वगैरे वगैरे. त्यानंतर फुलेराजा, फुलेराजा ही सुद्धा काय संकरित जात आहे. पुसा आरली, पुसा रुबी या टो टोमॅटोच्या काय जाती आहेत. फुलेराजा, पुसा आरली, पुसा रुबी ह्या संकरित जाती आहे. त्यानंतर आपण बघूया दुसरा कन्सेप्ट काय आहे, वांगी. टोमॅटो झाल्यानंतर वांगी. तर वांगीची जात कोणकोणती आहे बघा, वांगीच्या जाती आहे बघा कृष्णा, कृष्णा ही वांगीची जात आहे. आणि त्यानंतर कोणती, त्यानंतर बघा मांजरी गोठा, मांजरी गोठा ही सुद्धा वांग्याची जात आहे. मांजरी गोठा ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली वांग्याची जात आहे. कुठं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर दुसरी जात आहे वैशाली, त्यानंतर प्रगती. म्हणजे हे जे भाजीपाल्यांचे नाव आहे ना, हे सर्व मुलींच्या नावावरून नाव आहे. काय, वैशाली, प्रगती हे मुलींचे नाव आहे. लक्षात ठेवा, भाजीपाल्याची जात आली की समजा मुलीचं नाव आलं, हे लक्षात घ्या. आता बघा त्यानंतर तिसरा कन्सेप्ट काय आहे, चौथा कारली. कारलीची कोणत्या जाती आहेत पहा, मग कारल्याच्या जाती बघा हिरकणी, कोकण तारा, फुले ग्रीन गोल्ड ह्या कारल्याच्या जाती आहेत. कोणकोणत्या लक्षात ठेवा, हिरकणी, कोकण तारा, फुले ग्रीन गोल्ड ह्या कारल्यांच्या जाती आहेत. मग याचं उत्तर काय येईल ते पहा, आपल्याला याच पर्यायामधून याचं उत्तर शोधायला पाहिजे. मग टोमॅटोची जात आहे धनश्री, वांग्याची जात आहे मांजरी गोठा, म्हणजे यापैकी उत्तर क्रमांक दोन येईल. आपण हे जे व्हिडिओमध्ये प्रश्न टाकतो हे सर्व I am P प्रश्न असतात बरं का, आणि त्यामुळे ते काय करायचं, लक्षपूर्वक पाहायचं. तर याच्यासाठी काय आपल्याला खाली उपपर्याय दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर काय आपलं पर्याय नंबर दोन हे याचं काय योग्य उत्तर येईल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. मृदेचा प्रोफाईल म्हणजे काय, I am P प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. मृदेचा प्रोफाईल म्हणजे काय बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. प्रोफाईल म्हणजे काय मृदेचा? बघा आता काय आहे मृदेचा प्रोफाईल म्हणजे काय हे बघा, त्याला आपण मृदा उच्छेद किंवा सॉईल प्रोफाईल असे सुद्धा म्हणतो. काय म्हणतो त्याला? मृदा उच्छेद किंवा सॉईल प्रोफाईल असे सुद्धा आपण त्याला म्हणतो. बघा काय उत्तर असेल याचं. मग मृदेचे जे थर असतात ना, म्हणजे मातीचे जे थर असतात बघा, म्हणजे जसं ए वन थर, ए टू थर, ए थ्री थर, अशी जी मृदेचे थर असतात या थरालाच आपण जमिनीचं काय म्हणतो? जमिनीच्या उभ्या छेदाचे विवरण. हे जे थर असतात या थरांना आपण काय म्हणतो? जमिनीच्या उभ्या छेदाचे विवरण असे म्हणतो. आणि त्यालाच मृदेचं प्रोफाईल प्रोफाईल किंवा सॉईल प्रोफाईल असं म्हणतो. मग प्रश्नाचं उत्तर कळलं तुम्हाला? मृदेच्या उभ्या छेदाचे विवरण, पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय बघा, जोड्या लावा आहे. जोड्या लावा, जोड्या लावा हे I am P प्रश्न आहे बरं, कारण या प्रश्नामध्ये आपल्याकडून काय होतं, जे आपले चारही कन्सेप्ट दिली जाते या चारही कन्सेप्टचं विश्लेषण होतंय, म्हणून हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. काय दिलेलं आहे या प्रश्नामध्ये बघा, गाईचं नाव दिलेलं आहे आणि आढळ स्थान दिलेलं आहे, म्हणजे त्या कुठं आढळतात असं आपल्याला या ठिकाणी विचारायचं. गाईचे काय नावं दिले पहा, देवणी, डांगी, गवळाऊ, सोरटी हे चार गाईचे नावं दिले आणि ते कुठं कुठं आढळतात याच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहे. म्हणजे अहमदनगरला कोणती आहे, नागपूरला कोणती आहे, उस्मानाबादला कोणती आहे, रायगडला कोणती आहे, हे सगळं आपल्याला याच्या जोड्या लावायचे आहे. बघा काय येतील ते, खाजवा जरा डोके तुमचे पण आणि कमेंटमध्ये उत्तर देत चला पटापटा. बघा यांच्या जोड्या कशा लागल्या जातील पहा. देवणी कुठे आढळते तर लातूर उस्मानाबादमध्ये. काय देवणी कुठे आढळते तर लासू लातूर उस्मानाबादमध्ये देवणी आढळते. त्यानंतर डांगी कुठे आढळते आपल्याला? डांगी गाय कुठे आढळते किंवा डांगी बैल कुठे आढळतात? बघा कोकणामध्ये आढळतात, म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये. त्यानंतर गवळाऊ आहे, गवळाऊ गवळाऊ कुठे आढळते तर गवळाऊ ही जी जाते ही आपल्याला नागपूरला नागपूरला आढळते. त्यानंतर जी सोरटी आहे ही सोरटी कुठे आढळते मग तर अहमदनगरला, अहमदनगरला सोरटी कुठे आढळते? अहमदनगरला. करेक्ट, कळलं तुम्हाला चारही कन्सेप्टची विश्लेषण. मग काय उत्तर येईल याचं? याचं उत्तर आहे चार नंबरचं. काय उत्तर याचं? पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर बघा पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया.
बघा, I am P प्रश्न आहे, रब्बी ज्वारीची खास हुरड्यासाठी प्रसारित करण्यात आलेली जात कोणती? कशासाठी? हुरड्यासाठी. ज्वारी तर आपल्याकडे आहेच, परंतु रब्बी ज्वारीची खास हुरड्यासाठी प्रसारित करण्यात आलेली जात कोणती आहे? चार पर्याय तुमच्या समोर, फुले यशोदा, फुले माऊली, फुले चित्रा, फुले उत्तरा. बघा कोणती जात असेल फक्त हुरड्यासाठी. हुरडा खाल्ला का तुम्ही कधी? हा, हुरडा माहिती आहे तुम्हाला? अरे बाबांनो, कशा कसा असतो हुरडा? ज्वारीचा असतो. ती जी कोवळी ज्वारी असते ना, कोवळी ज्वारी भाजून खातात, त्याला हुरडा नाही म्हणत का? त्याला हुरडा म्हणतात. काय? अरे बाबा, आपण सर्व महाराष्ट्रातलेच आहोत ना, शेतकऱ्याचीच लेकरं आहोत, मग हुरडा आपल्याला माहीत पाहिजे. कारण अमेरिका, जपान, न्यूझीलंडवरून काही कोणी आलेलं नाही इथं. बघा मग याची जात कोणती येतं हुरड्यासाठी रब्बी ज्वारीची. पर्याय दिलेले तुम्हाला, त्यापैकी त्याचा योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर चार, फुले उत्तरा. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, लक्षात द्या, हुरड्यासाठी फुले उत्तरा आहे आणि पुन्हा ज्वारीच्या लाया बनवतात. बघा, लाया बी पण माहीत असेल तुम्हाला, ज्वारीच्या लाया बनवतात. मग लायासाठी सुद्धा इथे पर्याय दिलेला नाहीये, परंतु लायासाठी माहीत आहे का तुम्हाला कोणती ज्वारीची जात वापरतात? तर फुले पंचमी. फुले पंचमी ही लाया बनवण्यासाठी ज्वारीची जात वापरल्या जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पानावरील केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो? बघा, पानावर जो केवडा रोग पडतोय तो कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे पडतो? पर्याय तुम्हाला चार दिलेले बघा, कोणकोणते पर्याय ते पाहून घ्या. बोरॉन आहे, मॉलिब्डेनम आहे, कोबाल्ट आहे आणि लोह आहे. मग केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो? हे बघा, याचं उत्तर आहे लोह, पर्याय नंबर चार. काय, कशाच्या अभावामुळे होतो? लोह या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो. बरं, हा रोग विशेषतः कोणत्या पिकावर पडतो मग? केवडा रोग विशेषतः हा रोग ऊस पिकावर आढळतो. त्यानंतर बोरॉन तुम्हाला सांगितलंय काय, डाळिंबाची जी फळं तडकतात ना, त्यासाठी काय वापरलं जातं? बोरॉन वापरलं जातं डाळिंबाच्या फळांसाठी. आणि हे मॉलिब्डेनम जे आहे, मॉलिब्डेनम दुसरा कन्सेप्ट, त्याचं काय विपटेल, म्हणजे जो विपटेल नावाचा रोग आहे, जो आजार आहे, तो कशामुळे होतो? या मा मॉलिब्डेनमच्या अभावामुळे होतो. मग हा विपटेल नावाचा आजार कोणत्या पिकावर होतो? तर कोबी पिकावर. कोबी आपण भाजीसाठी वापरतो ना, कोबी पिकामध्ये हा विपटेल नावाचा आजार होतो. आणि लोहाच्या अभावामुळे काय होतं मग? केवडा हा रोग होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. फळे व त्यावरील प्रक्रिया यांच्या जोड्या लावा.
फळे आणि त्यावरील प्रक्रिया यांच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच्या आता काय करा, सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे. बघा काय, फळे व त्यावरील प्रक्रिया यांच्या जोड्या लावा. फळे कोणकोणती दिलेली पहा, द्राक्ष, अंजीर, पेरू, आंबा. आणि प्रक्रिया कोणत्या फळावर कोणती होती, रंगिंग, गार्डलिंग, बेंडिंग आणि नॉचिंग, म्हणजे कोणत्या फळावर कोणती प्रक्रिया आहे याबद्दल आपल्याला काय करायचं आहे, जोड्या लावायचं आहे. I am P प्रश्न आहे, मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण राज्यसेवा सारख्या परीक्षेला सुद्धा असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे काय असतं अगोदर समजून घ्या. बघा, समजा एक झाड आहे आणि त्याची फांदी, मग फांदीवर तसेच खोडावर वेगवेगळ्या खाचा पाडतात. त्या खाचा पाडण्याच्या प्रक्रियेला खाच म्हणजेच काय, तर फांदी तोडत नाही, तर जी साल असते ना त्या सालीचा असा गोलाकार राऊंड काढला जातो. म्हणजे प्रत्येकाचा आकार आकार वेगवेगळा असतो. हे कशासाठी केलं जातं की फळधारणा जास्त होण्यासाठी, हे कारण महत्त्वाचं असतं. आता बघा, द्राक्ष म्हटलं तर द्राक्षामध्ये काय केलं जातं, गर्डलिंग केलं जातं. बघा, द्राक्षामध्ये काय केलं जातं, गर्डलिंग. अंजीर म्हटलं की अंजीरमध्ये काय केलं जातं बघा, अंजीर म्हटलं की याच्यामध्ये नॉचिंग केलं जातं. त्यानंतर पेरू आहे, पेरू म्हटलं तर याच्यामध्ये काय बेडिंग केलं जातं. बघा, पेरूमध्ये काय केलं जातं, बेडिंग. आणि आंबा म्हटलं की आंबा म्हटलं की त्याच्यामुळे रंगिंग करतात, आंब्यावर काय करतात, रंगिंग करतात. आता बघा, खालील उपपर्यायामध्ये कोणते उत्तर येईल ते सांगा बघू. तर त्याचं उत्तर आहे एक नंबरचं. हे जे खालील तुम्हाला उपपर्याय दिलेले ना, चार दिलेले, त्यापैकी आपल्याला एक नंबरचं त्याचं उत्तर आहे. आता हे जे बेडिंग आहे याच्यामध्ये लक्ष द्या, हे पेरूच्या सगळ्या जातीमध्ये केलं जातं, परंतु त्याच्यामध्ये एक अशी जात आहे, कोणती, सरदार. पेरूमध्ये एक जात आहे सरदार. या सरदार जातीला लखनौ एकोणपन्नास असे म्हणतात. काय म्हणतात, लखनौ एकोणपन्नास असे म्हणतात. आणि ही जी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सरदार या जातीचा लखनौ एकोणपन्नास असं नामांतरण झालेलं आहे. कधी, एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. या व्हिडिओमध्ये मी जोड्या लावायचे भरपूर प्रश्न घेतलेले, कारण याच्यामधून काय आहे, बराचसा तुमचा सखोल असा अभ्यास होतो, म्हणून असे प्रश्न मी ह्यावेळेस निवडलेले. बघा, आता कशाच्या जोड्या आहे, पिकं आणि त्या पिकाच्या प्रमुख सुधारित जाती. पिकं आणि पिकाच्या प्रमुख सुधारित जाती. बघा, पिकं काय दिले, गहू आहे, ज्वारी आहे, तांदूळ आहे आणि कापूस आहे. आणि याच्या काय तुम्हाला सुधारित जाती सांगायच्या. बघा आता सुवर्ण कशाची, बनशी कशाची, लक्ष्मी कशाची आणि चिनोर कशाची, अशा याच्या आपल्याला काय करायचे, जोड्या लावायच्या आहेत.
बघा, जातीशी जोड्या जुळवायच्या आहेत. काय पहिलं काय आहे बा, गहू आहे. हा, पहिले पहिला कन्सेप्ट काय, गहू आहे. मग गहू म्हटलं तर काय येतं, आपल्या सर्वांना माहिती आहे, गहू म्हटलं की बनशी येतं. काय बनशी, खपली हे काय गव्हाच्या जाती आहेत. हम्म त्यानंतर दुसरं काय बा, ज्वारी आहे. आता ज्वारीच्या जाती कोणत्या आहे, मग तुम्हाला लक्षात येईल, ज्वारी म्हटलं की सुवर्ण लक्षात घ्या. सुवर्ण ही भाताची पण जात आहे, सुवर्ण ही जी आहे ना ही भाताची पण जाते, परंतु ज्वारीची सुद्धा सुवर्ण ही जात आहे. आता हे तांदूळ आहे ना, तांदूळ, या तांदूळाची सगळ्यांच्या ओळखीची जाते ती, ती कोणती इथं दिलेली आहे, चिनोर. चिनोर ही जाती तांदळाची सर्वांना माहिती आहे. आणि पुढे जो कापूस आहे, शेवटचा कन्सेप्ट काय आहे, कापूस आहे. म्हणजे कापसाची कोणती जात आहे, तर सर्वांना माहिती आहे लक्ष्मी. कापसाची जात कोणती आहे, लक्ष्मी. म्हणून याचं उत्तर काय येईल बा, खाली जे उपपर्याय तुम्हाला दिलेले त्यामधून तुम्हाला काय करायचं आहे, उत्तर शोधायचं आहे. तर या उपपर्यायापैकी चार पर्यायापैकी कोणतं उत्तर येईल मग, तर याचं उत्तर यायला पाहिजे बघा ऑप्शन नंबर तीन. ऑप्शन नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न लगेच घेऊया. प्रमाणित बियाण्यांच्या पिशवीवर कोणत्या रंगाचे लेबल असते? बऱ्याच वेळेस हा प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारला गेलेला आहे. आपल्या सिरीजमधून बी एक दोन वेळेस हा प्रश्न रिपीट झालेला आहे. प्रमाणित बियाण्यांच्या पिशवीवर कोणत्या रंगाचे लेबल असते? पांढरा, पिवळा, हिरवा, निळा. आता बघा, हे तुमचं चुकणार नाही, कारण तुम्ही जर आपली सिरीज पाहत असाल तर हा प्रश्न तुमचा चुकणारच नाही, प्रश्नच येत नाही. काय काय असतं बघा, प्रमाणित बियाणं कोणकोणते असते? मूलभूत बियाणं, पायाभूत बियाणं, प्रमाणित बियाणं आणि सत्यप्रत बियाणं. हे चार प्रकार बियाणे असते, बियाणाचे असतात. मूलभूत बियाणे, पायाभूत बियाणे, प्रमाणित बियाणे आणि सत्यप्रत बियाणे. मग मूलभूत बियाण्यावर कोणत्या रंगाचा टॅग असतो? तर मूलभूतवर पिवळ्या रंगाचा टॅग असतो. बघा, मूलभूत बियाण्यावर पिवळ्या रंगाचा टॅग असतो. आपल्याला काय सांगितलं नाही, प्रमाणित बियाण्याचे विचारलेले. मग आता तुम्हाला प्रत्येकाचं सांगतो, मूलभूतवर पिवळ्या रंगाचा टॅग असतो, पायाभूतवर पांढऱ्या रंगाचा टॅग असतो, मग प्रमाणित बियाण्यावर निळ्या रंगाचा टॅग असतो आणि सत्यप्रत बियाण्यावर हिरव्या रंगाचा टॅग असतो. लक्षात आलं तुमच्या? चार प्रकारचे जे टॅग आहे तर ते कोणकोणत्या बियाण्यावर असते म्हणून आपल्याला काय विचारलेलं आहे, मूलभूत विचारलेलं आहे. तुम्ही लक्षात ठेवा, कारण हे कधी विसरणार नाही. हे जर तुम्ही नोट डाऊन करून ठेवलं तर तुमच्याकडून कधी विसरणार नाही, कारण हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. हे कधी विसरायचंच नसतं, कारण एकावर जर प्रश्न आला किंवा एकावर प्रश्न विचारला म्हटलं तर दुसऱ्यावर सुद्धा प्रश्न विचारू शकतो. काय परीक्षा ही कुठलाही प्रश्न आपल्याला येऊ शकतो.
उत्तर कळालं? पुढचा प्रश्न बघूया. दहा बाय दहा मीटर अंतरावर फळझाडाची लागवड केल्यास हेक्टरी किती झाडे बसतील? हा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, विनंती करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर अशी मेहनत घ्यावी लागते, तर प्लीज व्हिडिओला या ठिकाणी काय करा, एक लाईक नक्की करत चला. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता किंवा तुम्हाला भेटून जातील. पाहूया पुढचा प्रश्न काय आहे. दहा बाय दहा मीटर अंतरावर फळझाडाची लागवड केल्यास हेक्टरी किती झाडे बसतील? पर्याय दिलेले पहा तुम्हाला, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, किती झाडं बसतील? हा जो प्रश्न आहे ना याचं उत्तर सर्वांना आलं पाहिजे. कारण काय, हा काही पाठ करायचा प्रश्न नाही आहे. पाठ करायचा प्रश्न आहे का? नाही आहे. हा प्रश्न पाठ करायचा नाहीच. याचं उत्तर तुम्ही कसं काढाल? हे बघा, याला एक सूत्र आहे आणि त्या सूत्रामध्ये हे टाकायचं. कसं टाकायचं बघा, सूत्र मी तुम्हाला सांगतो. दहा हजार भागिले लागवडीचे अंतर, दहा हजार भागिले लागवडीचे अंतर, आपल्याला इथं दहा बाय दहा दिलेलं आहे, हे त्याचं सूत्र आहे. काय, दहा हजार चौरस मीटर भागिले अंतर आहे, मग दहा हजार चौरस मीटर म्हणजे एक हेक्टर, म्हणजे काय केलं, दहा हजाराला भाजक घेतला, दहा गुणिले दहा, मग येणारं उत्तर काय आहे, झाडांची संख्या. म्हणजे एक हेक्टर अंतरासाठी उत्तर काय येतं, पर्याय नंबर एक, शंभर झाडं असते. किती झाडं बसतील, शंभर. आता याच्यानंतर तुम्हाला जर पाच बाय पाच अंतरावर झाडं सांगितले तर सूत्र हेच वापरायचं, दहा हजार भागिले पाच बाय पाच म्हणजे पाच गुणिले पाच, अंतर येऊन जाईल. कुठलेही अंतर जर तुम्हाला विचारलं तर काय कराल, सूत्र टाका आणि उत्तर काढा. पाच बाय पाच, दहा बाय दहा, पंधरा बाय पंधरा, वीस बाय वीस, वीस बाय वीस तर नसतं समजा, परंतु कुठल्याही पद्धतीने तुम्हाला सांगू द्या, फक्त सूत्रात टाका आणि उत्तर काढा. तुम्हाला एखाद्या वेळेस असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की पाच बाय पाच अंतरावर सीताफळाची लागवड केली असता एका हेक्टरमध्ये किती झाडे बसतील, हा असा प्रश्न येतो. म्हणजे किती झाडं बसतील, सूत्र टाकून आपण गणित केलं असता चारशे झाडं बसतील. किती झाडं बसतील, चारशे झाडं बसतील. कळलं मग तुम्हाला हे कसं करायचं, अंतर आणि हेक्टर कसं काढायचं ते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ नक्की शेअर करत चालायचं. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं. आणि काही माझ्याकडून चुकीचं जर घडलं असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायचं. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.